गडहिंग्लज तालुक्यातील बिद्रेवाडी इथं एका व्यक्तीचा हकनाक बळी गेला. वडिलांचा खून करणाऱ्या सचिन नाईकचा खून करण्याच्या प्रयत्नात दुसऱ्याच व्यक्तीचा खून झाला. त्यातून गडहिंग्लज तालुक्यातील बिद्रेवाडी इथल्या अजित उर्फ गोपाळ गुरव या तरुणाचा जीव गेला. त्यामुळे नेसरी पंचक्रोशी पुन्हा एकदा हादरली आहे. दरम्यान हल्लेखोर अक्षय नाईकला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सचिन नाईक आणि उत्तम नाईक हे दोघे एकमेकांशेजारी राहत होते. 7 जानेवारी 2024 रोजी सचिननं कौटुंबिक कारणातून उत्तमला मारहाण केली होती. त्यात उत्तम नाईकचा मृत्यू झाला, तर फरार झालेल्या सचिनला पोलिसांनी 13 दिवसांनी अटक केली. त्यानंतर तो नुकताच जामिनावर बाहेर आला. दरम्यान उत्तम नाईकचा मुलगा अक्षयला आपल्या वडिलांचे मारेकरी असलेल्या सचिनबद्दल प्रचंड राग होता. आज दुपारी 3:30च्या सुमारास सचिन नाईक आपल्या दुचाकीवरून अजित उर्फ गोपाळ गुरव याच्यासह निघाला होता. त्यावेळी अक्षयनं सचिनला मारण्यासाठी एक दुचाकीची बॅटरी फेकली, मात्र सचिननं हा हल्ला चुकवला. नेमकी ती बॅटरी दुचाकीवर मागे बसलेल्या अजित गुरवच्या डोक्याला लागली आणि तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला. याबाबत नेसरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. अक्षयनं सचिन नाईकला मारण्याच्या प्रयत्नात अजित गुरवचा जीव घेतला. मृत अजितच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी असून त्याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे नेसरी परिसरात हळहळ व्यक्त होतीये.